नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, लवकर मान्सूनची शेवटची घटना कोणत्या वर्षी झाली होती? ए दोन हजार दहा, बी दोन हजार नऊ, सी दोन हजार वीस, डी दोन हजार आठ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी दोन हजार नऊ. पुढील प्रश्न, करणी माता मंदिर स्थित आहे कोणत्या ठिकाणी? ए उदयपूर, बी जयपूर, सी देशनोक, डी जोधपूर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी देशनोक. पुढील प्रश्न, I I S E R तिरुवनंतपुरमच्या अभ्यासात तपासण्यात आलेला प्रकाश कोणता होता? ए लाल प्रकाश, बी हिरवा प्रकाश, सी निळा प्रकाश, डी पांढरा प्रकाश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी निळा प्रकाश. पुढील प्रश्न, भारताने संरक्षण उत्पादन क्षमता आणि खनिज स्वयंपूर्णता वाढवण्यामागील मुख्य कारण काय आहे? ए पर्यावरण रक्षण, बी परकीय अवलंबित्व कमी करणे, सी लोकसंख्या नियंत्रण, डी आर्थिक वेग. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी परकीय अवलंबित्व कमी करणे. पुढील प्रश्न, पाकिस्तानसोबत सिंधू जल कराराच्या निलंबनामुळे काय संकेत मिळतात? ए शांतता प्रस्थापित होणे, बी आर्थिक समृद्धी, सी पर्यावरणीय समस्या, डी भूराजकीय संघर्ष आणि पुरवठा बिघडण्याची शक्यता. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी भूराजकीय संघर्ष आणि पुरवठा बिघडण्याची शक्यता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.